किरकसाल येथील जलयोद्धा अमोल काटकर दिल्ली परेडसाठी निमंत्रित. माण तालुक्यातील दुष्काळ भागात अटल भूजल योजनेअंतर्गत लोकसहभागातून प्रभावीपणे केलेल्या जलसंधारण कामांनी पाणीदार गाव अशी ओळख निर्माण करणाऱ्या किरकसाल गावचे जलयोद्धा सरपंच अमोल काटकर यांनी केलेल्या कार्याची केंद्रीय स्तरावर दखल घेतली आहे. दिनांक सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त दिल्ली येथे परेड कार्यक्रमासाठी किरकसाल माण ग्रामपंचायतीचे सरपंच अमोल काटकर यांची अतिथी म्हणून निमंत्रित करण्यात आलंय. अटल भूजल योजनेत सातारा जिल्ह्यातील सत्त्याण्णव गावांनी सहभाग घेतला होता. अटल भूजल योजनेअंतर्गत माण तालुक्यातील किरकसाल गावाने लोकसहभागातून कंपार्टमेंट बंडिंग, शेततळी, नाला खोलीकरण, रुंदीकरण याच्या माध्यमातून गावाच्या शिवारात एकतीस पूर्णांक सदतीस कोटी लिटर पाणी गावाच्या शिवारात थांबवण्यात यश मिळवलं. जलयुक्त शिवारमधून तलाव दुरुस्ती, नाला खोलीकरण तसेच ओढ्यावरती पाच सिमेंट बंधारे बांधण्यात आले. अटल भूजल योजनेच्या माध्यमातून करण्यात आलेली कामे अतिशय दर्जेदार करून गुणवत्तेवर भर देण्यात आली. त्याचबरोबर पाणी बचत योजना राबवून त्याच्यामधून आंबा, चिंच, सीताफळ, जांभूळ, करवंद, कडुलिंब अशा वृक्षांची लागवड करण्यात आली. गावात चार ठिकाणी पर्जन्यमापक यंत्र बसवण्यात आली. शालेय विद्यार्थी गावातील पाण्याचा डेटा मोजण्यासाठी जलसर्वेक्षण ही करतात. गावाच्या पाण्याचा ताळेबंदही ठेवण्यात आलाय. या सर्व गोष्टींचा विचार करून अमोल काटकर यांची केंद्रीय समितीद्वारे प्रजासत्ताक परेडसाठी त्यांना निमंत्रित करण्यात आलं. माण तालुक्याच्या दृष्टीनं अतिशय गौरवाची बाब आहे. विविध स्तरातून अमोल काटकर यांचं अभिनंदन होत आहे. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील, दहिवडी.